नमस्कार मित्रांनो, पहिली घरचा अभ्यास या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पहिलीचा घरचा अभ्यास करणार आहोत. तर यामध्ये आपण आज आपला 15वा दिवस आहे बघा, बघता बघता. आणि आज आपण काय शिकणार आहोत मराठी विषयातलं इ, घ, र, ई, ब आणि पहिली वेलांटी आणि दुसरी वेलांटी. तर दोन्ही वेलांटी पण एका दिवसात आपल्याला शिकणं होणार नाही, म्हणून आपण काय करू, हे अक्षरगट शिकणार आहोत. याच्यासोबत काय करणार आहे, आज पहिली वेलांटी शिकूत आणि उद्या याच अक्षरगटातली दुसरी वेलांटी शिकणार आहोत. चला मग मोबाईल लांब ठेवायचा आहे. पहिली गोष्ट, पेन्सिल, इरेजर, 4 लाईनची छोटी वही घ्यायची आहे आणि पॅड घेऊन लिहायला बसायचं आहे. चला मग आता घरचा अभ्यास करू आपण. ओके, तर पिल्ल्यानो, काल आपण काय शिकलो होतो? आ, क, म, ल. आणि आ सरांकडे काय होतं रे काल? एक उभी छडी होती, बरोबर आहे का अशी? मग क कड गेली की क चा आवाज कसा यायला होता? का. म चा आवाज कसा येत होता? मा. आणि ल चा आवाज कसा येत होता? ला. तर आज आपण कोणते चार अक्षरं शिकणार आहोत? ई, ई इमारतीचा आपण शिकलेले आहेत बघा. ई इमारतीच, ई इडली, घ घराचं, र रवी, ब बोट आणि हे ई इडलिंबू, आईमधलं ई आहे. तर आता ह्याच्यामध्ये दोन सर आहेत. कोणकोणते सर आहेत? ई आणि हे ई, हे दोन सर आहेत. आणि विद्यार्थी कोण कोण आहेत? ध, घ, र, ब हे तीन विद्यार्थी आहेत. आता हे ई आहे, हे ऱ्हस्व ई म्हणतात. याला काय म्हणतात? ऱ्हस्व ई. आणि या ईला काय म्हणतात? दीर्घ ई. दीर्घ ई म्हणजे पहिली दुसरी वेलांटी. आता ह्या सरांकडे कोणती छडी असते? ही छडी असते. कोणती छडी असते? हे बघा, ही अशी छडी असते. यालाच आपण काय म्हणतो? पहिली वेलांटी. काय म्हणतो? पहिली वेलांटी. ही अशी असते बघा, हे बघा, अशी पहिली वेलांटी असते. आणि दीर्घ हे जे ई लिंबूचे आहे त्याच्याकडे ही अशी वेलांटी असते. आता ही वेलांटी म्हणजे छडी. आता ई सर जर समजा क जवळ गेले, ई सर जर क जवळ गेले तर क कसा आवाज काढणार आहे? की. आता हे ई सर जर म जवळ गेले तर म कसा आवाज काढणार? मी. हे सर ल जवळ गेले तर ल कसा आवाज काढणार आहे? ली. आता हे सर घ जवळ गेले तर घ कसा आवाज काढणार आपला? घी. कसा आवाज काढणार? घी. आता हे सर जर र जवळ गेले तर आपला र कसा आवाज काढणार आहे? री.
आता हे सर ब जवळ गेले तर ब कसा आवाज काढणार? बी. या वेलांटीला काय म्हणायचं? ऱ्हस्व वेलांटी किंवा पहिली वेलांटी म्हणतो आपण. आता हे दुसरे जे ई सर आहेत, ह्या ई सरांकडं अशी छडी असते, याला दीर्घ वेलांटी म्हणायचं. काय म्हणायचं? दीर्घ वेलांटी किंवा दुसरी वेलांटी सुद्धा असं म्हणतो. आता ह्या ईचा आवाज कसा असं थोडासा लांब निघतो. आता हे बघा, हे आहे ही, हे सर ई सर घ जवळ गेले तर घचा आवाज कसा निघणार? घी. हे सर र जवळ गेले तर रचा आवाज कसा येणार? री. हे सर ब जवळ गेले तर ब चा आवाज कसा निघणार? बी. आता हे ई लिंबूचे सर जर समजा क जवळ गेले, क जवळ गेले तर क कसा काढणार आहे आवाज? की. म जवळ गेले तर म कसा आवाज काढणार? मी. आणि ल जवळ जर गेले तर ल कसा आवाज काढणार? ली. तर ह्या सरांचे तुम्हाला काट्या समजले का? या ई इमारतीच्या सरांकडं ऱ्हस्वची काठी आहे, ऱ्हस्व वेलांटीची आहे. बघा ही अशी काठी आहे. ईड लिंबूच्या सरांकडे अशी काठी आहे आणि सॉरी ई इमारतीच्या सरांकडे अशी काठी आहे आणि ईड लिंबूच्या सरांकडं अशी काठी आहे. याला आपण ऱ्हस्व वेलांटी म्हणतो, याला आपण दीर्घ वेलांटी म्हणतो, याला आपण पहिली वेलांटी म्हणतो, याला आपण दुसरी वेलांटी म्हणतो. ठीक आहे. तर आज आपल्याला दोन्ही वेलांटी शिकणं होणार आहे, आपण एकच वेलांटी शिकणार आहोत. ओके, चला तर मग नवीन शब्दाचं वाचन करायचं. अजून लिहायला सुरुवात करायची नाही बरं का. लिहायला मी जेव्हा सांगेल तेव्हाच लिहायचं. आधी आपण नीट समजून घेऊयात. तर ही पहिली वेलांटी आहे. आता आपण बोटाच्या साह्यानं वाचन करणार आहेत. कुणीसुद्धा लिहायचं नाहीये, कुणीसुद्धा लिहायचं नाहीये. दोन्ही हात मोकळे ठेवा. मी जशी कृती करायले तशी तुम्हाला कृती करायची आहे, कारण की आपल्याला लवकर वाचायला शिकायचं आणि फास्ट वाचायला शिकायचं आहे. तर आता ही पहिली वेलांटी आहे, त्याला आपण कसं करणार आहे बघा. अशी वेलांटी दिसू लागली का रे तुम्हाला? अशी पहिली वेलांटी आहे ही. कशी वेलांटी? पहिली वेलांटी. आता हे ई सर क जवळ गेले तर क काय म्हणणार आहे? की. तुम्ही पण असं करा, खी, गी, घी, ची, छी, जी, झी, त्री, टी, ठी, डी, ढी, नी, ती, थी, दी, धी, नी, पी, फी, बी, भी, मी, इ, री, ली, वी, शी, शी, सी, ही, ळी, क्षी, ज्ञी, श्री. कळालं का? आता मी काय करणार आहे, इकडचं वाचणार आहे. तुम्ही काय करायचं, फक्त ना माझ्यासोबत असं बोट काढायचा प्रयत्न करा. चला वाचू आपण. की डा, खी सा. इथं का नाही बघा, म्हणून मी असं करते. हा, ची मा, ची रा, जी ना, झी रा, टी प न, टी का व, टी नाही, टी का उ, ती जा इ, की ट न, ली ही ता, गी री जा, दी ला, ती ला, दी वा, नी ळा, फी का, शी क्ष न, प ही ला, मी ळा ला, नी वा रा, वि ज य, वि श य, नी घा ला, नी का ल, नी व ड, ग नी म, अ जी त, च नी या, ती डा, बी या, ची ख ल, भी क्षा, री क्षा, ली हा, शी ळा, ह ह री न, वि ज्ञा न, की रा, ना, ली, खा, न, ही, र, डा, ठी, ग, ळ, शी, वा, शी, क्षा, ही, रा, ची, म, टा, मी, रा, वी, ना, मी, ना, धी, व, र, री, क्षा, मी, स, ळ, दी, स, ला, ची, का, रा, भ, डी, मा, र, टी, प, न, पी, व, ळा, की, सा, न, की, की, र, न, गी, धा, ड, ची, व, डा, झी, प, की, ना, र, शी, ख, र, मी, र, ज, वी, शा, खा, जी, रा, फ, टी, का, व. चला आता हे तुम्हाला वाटत असेल असं असं करायला येत नाही आहे ना तुम्हाला, मला माहिती लगेच येत नसते. तर काय होईल, थोड्या दिवसांना, थोडे 1, 2, 3 दिवस आपण सराव केला ना, आपोआपच तुम्ही कान्याला असं कराल असं कराल, लगेच तुम्हाला हे असं करता येणार नाही. चला आता वही पेन घ्या सगळ्यांनी. 4 लाईनची छोटी वही घ्यायची आहे, कारण की आपल्याला लिहायचं आहे आणि मोठी वही घेतली की खूप लिहावं लागतं, म्हणून छोटीच वही घेऊ आपण. चला आता ई काढायला शिकू. आपल्याला ई कसं काढायचं आहे, हे बघा, ही छोटीशी रेष घ्यायची अशी आणि असं दोन वाटे शिकलोत ना आपण, अशी वाटी घ्यायची आणि त्याला अशी खाली गाठ मारायची. ई, ई इमारतीचं हे बघा, नागाचं विटोळा काढल्यासारखं आणि इथं गाठ मारायची ई. इंग्रजीत आपण यस काढलं होतं ना, हां तसं हे बघा यस काढायचं असं आणि ते यसला खाली गाठ मारायची ई. यस काढायचं आणि त्याला गाठ मारायचं. अक्षरांच्या अवयवामध्ये आपण यस काढलं होतं बघा, असं हे ई काढायचे. यस काढून उभी रेष घ्यायची, त्या उभ्या रेषेला आपण यस काढणार आहेत आणि त्याला अशी गाठ मारणार आहेत. यस ई ई. तुम्ही हळूहळू लिहा, मी पण हळूहळू लिहिते. ई ई ई. तुम्ही पण लिहा बरं का. ई पेन्सिलला लिहा, मी पेनानं लिहिते कारण की पेन्सिलचं तोड तुम्हाला दिसणार नाही म्हणून पेनानं लिहिते. E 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 E. ईला ईच म्हणायचं, कारण की नंतर वाचन करत असताना आपल्याला फास्ट वाचता येतं. ई ई खूप सोपं आहे बघा. उभी रेष काढायची, यस काढायचं आणि यसला खाली गाठ मारायची. आपण गाठी पण शिकलोत बघा अक्षरांच्या अवयवामध्ये. E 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 E. आणि आज आपण कोणतं अक्षर पाहिलं होतं? घ. घ काढू आपण. घ घा घ घा घी घी. घ, घा, घी, घी. घ, घा, घला पहिली वेलांटी घी, घला दुसरी वेलांटी घी. घ, घा, घी, घी. हे बघा, दोन वाट्या आपण काढल्या होत्या ना अक्षरांच्या अवयवामध्ये, अशा वाट्या काढल्या होत्या बघा, उलटी 3 6, हां, अशा दोन वाट्या काढल्या होत्या, बरोबर आहे का? आणि ह्याचा पाय आता वर न्यायचा, थोडासा वर न्यायचा आणि एक उभी रेष घ्यायची. घ. हे सगळं आपल्या अक्षराच्या अवयवामध्ये आपण मुद्दाम 15 दिवस घरचा अक्षरांचा अवयव काढलो होतो, कारण की नंतर जेव्हा लिखाण आपलं चालू होईल, मला माहीत होतं, कारण की अक्षरांच्या अवयवांचा जर भरपूर सराव असेल तर आपल्या लिखाण करायला फास्ट येतं. आता बघा काय करायचं आपल्याला, अक्षरांच्या अवयवामध्ये आपण असं काढायला शिकलो, बरोबर आहे का? याचा पाय थोडा वर न्यायचा आणि एक उभी रेष काढायची आणि याच्या बाजूला उभी एक रेष काढली. घा. वेलांटीचा पण आपण सराव घेतला होता बघा. घी, घी. घ, घला काना घा, घला पहिली वेलांटी घी, घला दुसरी वेलांटी घी. घ, घा, घला पहिली वेलांटी घी, घला दुसरी वेलांटी घी. घ, घला काना घा, घला पहिली वेलांटी घी, घला दुसरी वेलांटी घी. घ, घला काना घा, घला पहिली वेलांटी घी, घला दुसरी वेलांटी घी. घ, घला काना घा, घला पहिली वेलांटी घी, घला दुसरी वेलांटी घी. घ, घला काना घा, घला पहिली वेलांटी घी, घला दुसरी वेलांटी घी. तुम्ही पेन्सिलनं लिहायचे बरं काही, जरी तुमचं लिहायचं थोडंसं राहिलेलं असलं तर काय करू आपण नंतर थोडं, मी नंतर वाचन करते ना तेव्हा तुम्ही राहिलेलं हे पूर्ण करा. आता आपलं पुढचं अक्षर काय आहे? र. र एक अर्धी वाटी काढायची, त्याला खाली तिरपी रेष मारायची आपल्याला. र, रा, री, री, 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 र, र ला काना रा, री, री, र, रा, री, री, र, रा, री, री. आता पुढचं अक्षर आपलं कोणतं आहे रे? ब. कोणतं अक्षर आहे? ब. आता इथं हे एवढं वाया घालायचं का रे? आता इथं एवढं आपलं शिल्लक राहिले ना, आपण इथं लिहूया. तो वहीचे पानं वाया घालायचे नाहीत, कारण की आपल्याला आपली वही जेवढी तुम्ही नीटनीटकी लिहिचाल तेवढी आपली वही सुंदर दिसते. बरेच असं थोडंसं चुकलं की एवढं पानं करून सोडून देतात. ओके, तर पुढचं अक्षर आता हे आपल्याला रिकामं सोडायचं नाही, तर मी लिहिते बरं का. पुढचं आपलं अक्षर काय? ब. ब. हे बघा, अशी वाटी काढायची, उभी रेष घ्यायची आणि मध्ये एक तिरपी रेष काढायची. बा, बी, बी, ब, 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 बा, बी, बी. ठीक आहे. र, रा, री, री, ब, बा, बी, बी. हां, बघा बरं, आता हे स्वर आहेत की नाही, ह्या स्वरांजवळ सॉरी ह्या व्यंजनाजवळ सर गेले की कसे आवाज काढतात. र, रा, री, री, र, रा, री, री, ब, बा, बी, बी. आता हे तुमचं झालेलं नाही आहे, मला माहिती आहे. तर काय करू आपण, मी शब्द वाचते बोटाच्या साहाय्यानं असं असं करून, मग तोपर्यंत तुम्ही हे लिहा. पण हे लिहित लिहित काय करायचं, माझ्याकडं लक्ष द्यायचं की मॅडम कसं वाचायलेत. थोडंसं आपलं आपलं असं हात करायला थोडंसं शिका, म्हणजे काय होईल, आपल्याला फास्ट वाचता येईल. तर तुम्ही हे लिहा, तुमचं मागं पडलं आहे थोडंसं, आणि मग मी काय करते तोपर्यंत वाचन घेते. ओके, हे मी मुलांना वाचणार आहे माझ्या बोटाच्या कृती करत. तुम्ही हे लिहायचे, तुमच्या बहुतेक 2-3 ओळी तर शिल्लक राहिलेल्या आहेत लिहायच्या, तुम्ही हे लिहा तुमचं राहिलेलं. तोपर्यंत मी काय करते, याचं वाचन करते या पानाचं. टी ळ क ठी का न डी गा रा ती ख ट ती र पा दी व स नि रा ळा नि र ज पी सा रा बी छा ना बी चा रा री का मा वी र स ती ख ट ची ड का अ धी क जी प री जी व ल ग री वा ज वी मा न वी चा र शी का र शी क्ष क हि र वा हि हि वा ळा जी रा इ त, ची ड ची ड, गी ला वा, ची क ट, ची क ना, अ भी मा न, मी ना, मी ळा ला, की ती, ती डा, आ नी, खी सा, चित्र, शी क व ले, अ भी वा द न, ली खा न, शिक्षण, की च क ट, जी म खा ना, दी र, री मा, दी वा, टी ळा, वी ळा, टी पा, थी टा, की न की न, चित्र क ला, दी सा य ला, र वी वा र, नी र नी रा ळा, क मी श न, पी ळा, दी न, मी ता, ची रा, वी टा, जी ल ई, वी चा र, श नी वा र, स दा शी व, दी न क र, री म झी म, वा ढ दी व स, की फा य त. झालं माझं वाचून. तुमचं झालं का लिहून? आता तुमचं रारारिरी थोडं राहिलं लिहायचं. थोडं ररारी राहिलं असेल आणि थोडं बब्बा बिबी राहिलं असेल. तर तोपर्यंत काय करू, आता हे माझं वाचून झालेलं आहे. आता हे जे तुमचं राहिलेलं आहे, हा व्हिडिओ संपल्यानंतर काही थोडंसं तुमचं ररारिरी बबा बिबी राहिलं असेल तर ते लिहून घ्या. मग आता उद्या काय करू आपण, दुसऱ्या वेलांटीची ओळख करून घेऊ, दुसऱ्या वेलांटीच्या शब्दांचं वाचन करून घेऊ. आणि हे जे अक्षर आपण आज अक्षर शिकलेले आहेत, इ घ र ई ब, यांचा सुद्धा आपण उद्या सराव करून घेणार आहोत. हे अक्षर लय खोडेल असते, लगेच लक्षात राहत नाहीत, तुम्हाला माहिती आहे का? यांना लक्षात ठेवायचं म्हणजे रोज वाचावं लागते, रोज वाचावं लागते, रोज शिकावं लागते, रोज शिकावं लागते. तेव्हा हे 14 स्वर आणि 36 मुळाक्षरं, 32 मुळाक्षरं आपल्याला सॉरी हे आपल्याला मुळाक्षरं सर्व लक्षात राहणार आहेत. ठीक आहे, मग उद्या भेटू. Okay, bye.